Sangli Vasantdada market yard Nandi यात्रा उत्साहात संपन्न. SANGLI कृषी उत्पन्न बाजार समिती SANGLIचे वसंतदादा मार्केट यार्ड आवारातील श्री नंदी शिवलिंग देवालयाचे सालाबादप्रमाणे शेवट श्रावणी सोमवार महापूजा आणि महाप्रसादचे आयोजन करण्यात आले होतं. बाजार समितीचे संचालक श्री आनंदराव नलवडे आणि त्यांच्या सुविद्य पत्नी यांच्या हस्ते पूजा आरती करण्यात आली. सदर कार्यक्रमास बाजार समितीचे संचालक काडाप्पा वारद, माजी संचालक बाळासाहेब बंडगर, बाजार समिती सचिव महेश चव्हाण आदी उपस्थित होते. सदर कार्यक्रमास बाजार समितीचे सेवक, हमाल, व्यापारी, तोलाईदार, शेतकरी आदी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सदर प्रसंगी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. Bureau report, S B N Marathi, Sangli.